नंदुरबार बस आगारात इलेक्ट्रिक बसेसचे लोकार्पण. नंदुरबार बस आगारात नुकत्याच दाखल झालेल्या नवीन इलेक्ट्रिक बसेसचे उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. सध्या आगारात 10 इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या असून एकूण 42 इलेक्ट्रिक बसेसची मागणी करण्यात आली. या प्रसंगी पुरुषोत्तम व्यवहारे, विभाग नियंत्रक सौरभ देवरे, विभागीय वाहतूक अधिकारी धुळे संदीप निकम, आगार व्यवस्थापक यांच्यासह प्रतीक्षा अवजड, वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी, नीरज गोराखडे, रवी मिस्त्री आणि माजी नगरसेवक आनंदा माडी, लक्ष्मण माडी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला आणि बसमधील विविध सुविधांची पाहणी करून बस आगाराला शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
किती बसेस आल्या आहेत आणि काय याचा शुभारंभ प्रसंगी आपण सांगणार?
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.